ते असे कपडे लटकेले मामीने.
मग आता काय
मल्टी कलर.
म्युझियम.
हेलो गाइस, कैसे है? कैसा है आप? हम भी अच्छा है. अभी हम खाना खाए हैं.
साधे मी म्हणून पण बोलते.
तर हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आम्ही आता खाल्लेलं आहे आणि आता आम्हाला भांडे घासायचे तर तर भांडे ही घासते आणि भांडे मी धुते. तर बघा आम्ही कसे धुतो, चला.
इथं खुर्च्या ठेवल्यात. ह्या बाकी भांडे धुते.
मला उठत नाही म्हणलं बाई, एवढी गरमी आहे. ती आज का नाही झोपली ग? नाही तीच येऊन
असं का आधी जायचे पोरग हे कोणाचं आहे? आणि तुझी मुलगी आहे ना? छोटी लय छोटी आहे ना?
हा,
तुम्ही कधी आला? दोन दिवस झाले आलेलं.
कोणाची?
ही होय रानातली ना? पप्पाच नाव काय ग?
तिच्या मम्मीचं नाव सांगितलं असं.
हम्म.
हा,
ते सोडीच हिचं कोणाची कोणाची ती?
असं वाटलं मला, पण म्हणलं कोणत्या कोणत्याची आहे. नाही, मग त्याच्यात काय तो विचारायला माहित होत ना मग.
नाही विचारलं कसं माहिती
हम्म.
आता ते हार पाडायला राहत जाईन, तिला माहित आता इथून मग सगळं मग आतापर्यंत स्टॉप होता ना तिने घेतलेलं, त्याच्यामुळे तिला काहीच माहित नव्हतं.
हा
आता एकदा सगळा पत्ता करून घेतलं, पुढच्या वर्षी ते बघून
हा सुरू.
मग विचारायचे नाही ना.
बोल नाही कवा आली ग, कवा आली ग अशी मग. <laughs>
ते बघा आपले कसे लटकेलेत.
हे काय आहे माहिती का? मल्टी कलर आहे तो सगळा, मल्टी बिल्टी आहे ना आपला मल्टी कलर आहे ना तो बॅकग्राऊंड.
आज तरी खाली टाकले छोटे छोटे कपडे.
ते कोण आहे सांग बा. साडी भारी वाटते ना गे बायाच्या अंगावरची.
बायाने आकला आकला. हा
सगळे तसलेच माल निघला आता ते आपण जे बघितलेत ना आता ते चमक्याच्या
हा
ए, तुझ्यासारखी साडी हम्म, दुकानदाराच्या दुकानदाराच्या नवनाच्या बायकोच्या अंगावर होती.
रघुशेठच्या बायकोनी घातली होती काल. हा,
नवनाच्या बायकोच्या अंगावर होती.
कोणत्या नावाचे?
तू नाही म्हणली काय त्यांची पोरगी लय भारी आहे. म्हणलं होतं ना काल, कोणाला म्हणलं होतं ग सकाळी चाल काय चालली होती ती तेव्हा. हा हा है ना.
कलर लई मस्त वाटत.
नाही, मी नाही बघितली तिला.
तुला काय झालं? तर त्याला सोनू राहते दुपारी, पण आज नाही सोनू.
नाही, मला शाळा आला तुम्हाला दिसना किती माणसं काय
तुला काय करायचं त्या फोन कर.
गाव.
हा.
हा.
सवय लागली त्याला बी.
हलतोय तो.
हा, सवय लागली ना.
नाही.
मोठा बाई किती
कुठं मारलं दाखव, कसं मारलं? म्हणजे इथं असं करत होते, कुठं मारलं?
बारका ना.
असं बुक्की मारली का?
तर नाही, मी इथं बसले होते बरं का.
ते बी चांगलं.
तर मा इथं मध्ये बसले, ते गोल गोल चक्कर मारित होते आणि मग स्वराज पळत होता, तर मी मा बसले आणि म्हणते तू रोखीते मला, रोखीते. मी नाही रोखलं तर लगेच पुढं मारते मला.
याचं कुठं टाकलं ग?
मी एक मारलं तर म्हणलं बस बस, मग परत मारते. मग नंतर मी तिला मारलं तर छातीला मारायचं सुरू करते.
काय त्यांनी जागेवर ते दिलं होतं ना, दिलं होतं ना, म्हणून काढून टाकलं होतं.
मग मी तिला एक मारले तर डायरेक्ट जिथं पहिला हात दुखत होता बाळाला उचलून उचलून, तर तिथं लगेच बुक्की मारते आणि आता दुखतोय लय.
कोणाला? त्याला पहिलं सगळं नाही, परीक्षा याची त्यांनी दिली होती आणि त्याच्या जागेवर तो केला होता.
काय घेतली जाऊन दुकानामध्ये.
है ना ग?
हम्म?
याच
अनिरुद्ध कोणी नेमकं?
ते तो तो गावात हे करतो ना.
नाही, पहिलं काय तरी लागलेला होता ना तो. नाही, ग्रामसेवकच्या याच्यात
काम बघत.
चांगलं तुमचं सगळे चालले, तुम्ही भांडे धुवा. विचार आले का? आली.
सुरपाच्या मामाचीच आहे ना ती पोरगी.
ते ना गावाचे फॉर्म बिम भरायचे होते, पीक विमा अनुदान हे ग्रामपंचायतचं काम बघत.
हम्म, गावात असं ना,
हा, आलं उद्या.
पैसे मिळतच ना तो चांगले.
मग
आणि मग
ती की मानते नाही, ते आमच्यावर नाही का ती बरीच होती गोकुळ कसं
काय सीमा, अगं गुळण्या करते.
कुठं काय
ए करून कर बाई.
काढ काढायचे आपले ते एडिटिंग करून तिला कुठं कुठं टाकायचे, प्रायव्हेट टाकायचे.
तेच तेच हा, जे तू करशील ते घोळणा नाही करू.
तोंड धुते मी.
नाही, मिसरी लावून तोंड धुताय.
चांगलं आहे. थंड होती.
बंद ना करतील, भेऊ नको.
नाही, मी कुठं चालू आहे ना ते, कुठं काय मी काय द्यायला इथे सांगू पण टाकेल.
ए, नाही, मिसरी लावून तोंड धुतात म्हणायचं.
तू काय तर नुसती बसली बाई, घास जरा.
असू तेवढा ग्लास दे पाण्याचा.
ती घासून आलं नाही ना मला इकडे पार्सल. गप्पा मारण्यात चाललंय ते पार्सल.
ते ए, ओय, बघ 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 बघ, कोण आलं कोण आलं कोण आलंय? आज कोणी आहे ना ना
आणि ते आणि वरून काल येत होते बाई जत्रासाठी.
<laughs> हम्म.
येड्याची जत्रा झाली. तुम्हाला माहिती का कोण आहे का काय?
त्याला वाटलं आलं.
मग त्यांना काय करायचं, त्यांना बघायला भेटलं म्हणजे लय झालं.
मला जर येड्यावानी केलं ना आज.
हे आता ही पोरगी गेली जलूची नाही ती तिच्या चुलत्याची ती, तिला लय देवाचा नाद होता का हिला
काहीच आण नको बाळा, तिथं सगळं आहे आपल्याला, तुला माहिती आहे ना.
सगळे
होता ग?
हिला
सगळं
हिलाच होय.
हा होय, ते शिकलेलं किती देवाचं नाव होतं मग कीर्तन
तेच म्हणायची म्हणायची लय देवाचा नाद होता तिला.
महाराज.
बिर्तन करायचे. मग आता तर कसं सगळं सोडून दिलंय तिने. ती जालूची मेलेली जालूची रानातलं.
हम्म. प्रवचन करायची ती.
आणि मग कस काय सोडून देऊन सगळं.
मग तेच ना.
मग आता काय कवर ती का बाबा महाराज आहे काय प्रवचन?
आता लगीन केलं तिने.
पण तो मग तेव्हाच माणूस
काही काही लय वाळून जातात, काही काही लय पॉमशे झाल्यात.
हम्म.
आपल्याला तसंच म्हणतात.
बघितलं म्हणतात ना माणूस.
म्हणतात, अयो, तिथं लग्न झालं तेव्हा किती बारीक होती.
नाही.
शंभडे, ए शंभडे.
मी मी कुठं काय केलं?
नाही.
हा.
म्हणलं बाई बायला बोलत नाही आता.
कोण?
बाई बाई.
ती बोलत नव्हतं लॉकडाऊन मध्ये किती का बोलायची.
नाही दोन बघत नाही असे.
हा.
नाही, तिची आई नाही बोलत मग आता सोबत.
नाही, तिच्या आई ब- अशी बोलते ना आपल्या संग पण.
नाही, म्हणजे आता सोबत नाही.
नाही नाही, तसं नसतं. पोरींना थोडंफार म्हणजे नोकरीला त्याला थोडं आता ते एम.
हा, मग नंतर असं होतं मग. तुला वाटतं असं करून
हा, असंच करायचं मग.
मी काकाला पण सांगणार आहे आता. भांडणं झाले तर पण यांच्यामुळेच होते.
मला तकलीफ दिली नाही का तुला माहिती आहे चांगलं.
ते मला काय बोलत नाहीत कवा.
पण तकलीफ होती मागून मग. आता हे कवा मग सोडून द्यायची काय.
पण आता ते काय झालंय, जरा जास्तच झालंय, ते ऐकत नाही. मग वरून मला म्हणते, सांग काय करतील ते तरी मला.
मग आता मोठा झाला म्हणा त्याच्यामुळे ते काय करू
काय मग काका तसंच म्हणतात, नाही बाबा.
म्हणून म्हणून पाहिजे म्हणते.
हा हा, पाय धुवा. पाट मांडा.
ए धर बरं यार, खरंच यार ते पाय लयच बेकार झालं ते, लवकर पुशील नाही.
वर पाट मांडा, खाली परात मांडा.
अरे ते कुस्ती खेळायला जास्त झाले नसते.
खाली परात मांडा ना.
अरे ते काय झालं, ते रा ते अशोक एक काळोबाचा ते जे झाले धिंगाणा, ते माझ्या आता अंगावर आले, त्यामुळे ती माती झाली.
हा. माती नाही चांगली चोळून काढलं कळलं का मग?
बाई, पण बाई ते पण बघ ना कसं रक्त निघलं अगं बोटातून बघ आई गं.
मला बघू सुद्धा वाटणार ते आलं.
खरं खरं जाऊन दे.
पण नाही ना, इतक्या आतमध्ये काय शिरायचं मध्ये.
अरे खाली बसलो होतो आम्ही निवांत, ते डायरेक्टच अंगावर आले.
तो पाणी टाकायचं.
अय, इतके पुढं कुठं गेले ते शिवणे?
थांब ना, चहा धुते ना.
ए, त्याला सगळी बसी नका ना उभं करू.
पानी में गई छपैक छपैक. दो मछली पानी में गई छपक छपक. दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में.
ते दाखवलं की एवढे मारलेलं दाखव ना.
सरळ इकडे.
पोराच पोराच करा मग लोक
तिकडं नाही बनवतो
तुमची बाई वर येईल का?
ये ना शरदनगरचे चल.
हा. असं ना, मग गोळीच घे ना का जाऊन दे ना. होईन बरोबर.
Hello guys.
Hello guys, hello guys,
बारीक.
hello guys, hello guys, hello दोस्तो, गुड मॉर्निंग दोस्तो.
आता मग केलं नाही का त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना म्हणायला बरं हाताचं बघ ना ते.
Good morning sir,
सीमा आणू ते कापसाचं दिवे जा.
good morning sir.
कुठे ते असं डब्बा पॅकेट होतं ना कापसाचं भरलेलं, दिसतंय का तुला कुठं?
दो मछली.
हा.
टरबूज कापायचं सीमा त्यांना एक.
कापते.
नाही कापायचं, अजिबात नाही काप.
का व्हिडिओ काढी तू?
असंच.
छपॅक छपॅक छपॅक.
चला व्हा तिकडं, चला. तुम्हाला करू लागते.
एक मछली पानी में गई, छपैक. दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई, छपैक. मछली, तीन मछली पानी में गई, पानी में गई, पानी में गई, छपैक छपैक छपैक. चार मछली, चार पाच मछली, छपैक छपैक.
त्यांना खुर्चीतून खाली पडायचं असं.
आता किती टाका टाका बोलत होते लगेच झालं. कूलरची हवा लागली ना, अनुला तसंच झालं होतं तो परवा. आम्ही तिथं बसली बसली. हा देते देते होऊन दे ना चहा, एक तर भूतावानी केलंय. चल.
त्या स्वराज इकडे कोण बसीलाय?
नाही, तोच बसलाय. तो म्हणतो पप्पाचं मला सहनच व्हाय नाही, म्हणून तर आपल्याला गावाला नाही येऊ वाटत.
असं का?
काय करा?
तरी एवढा कर. अरे साल्या.
काय झालं बाबड्या? हा,
चल ना.
याला काय झालं का? झोप आली काय काय?
कशाला झोप आली याला? कूलर पुढं धरून काय कारण याला झोप येईल.
मांडून घे, मांडून. लागलीच लागली हवा. तो बी बस. अरे, आमच्या पाहुण्याला बी आणायला पाहिजे होती. गेला तिकडं.
हा हा.
अयो, पिल्या पिल्या.
म्हणायचं hello guys.
Hello guys.
इतकं काय भूतावानी केलंय बा आपल्याला.
Hello guys. What's up guys, तो आज हम बना रहे हैं वीडियो.